डॉ. नाथ डेंटल क्लिनिक, कडा, तालुका आष्टी. दंतवैद्यकीय क्षेत्रातील देशातील सर्वोच्च अशा राष्ट्रीय दंतवैद्यकीय सुश्रुता पुरस्कारानं सन्मानित, तसेच Limca Book of World Records आणि गोल्डन बुक ऑफ रेकॉर्ड्सनं नोंद घेतलेलं देशातील एकमेव डॉक्टर महेश नाथ यांचं डॉक्टर नाथ सुपर स्पेशालिटी डेंटल क्लिनिक.
नगर बीड रोड, आंबेडकर चौक, कडा.
सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज असं तालुक्यातील डेंटल क्लिनिक. सर्व उपचार अगदी खात्रीलायक, यशस्वी रीतीने केले जातात.
डॉक्टर नाथ यांच्या डेंटल क्लिनिकमध्ये सर्व दात ISO स्टँडर्डच्या उच्च प्रतीच्या लॅबमध्ये बसवले जातात.
त्याचप्रमाणे त्यावर गॅरंटी सुद्धा दिली जाते.
डॉक्टर महेश नाथ यांचं डॉक्टर नाथ डेंटल क्लिनिक, नगर बीड रोड, आंबेडकर चौक, कडा, तालुका आष्टी, जिल्हा
नमस्कार, मी डॉक्टर महेश नाथ, डॉक्टर नाथ डेंटल क्लिनिक कडा यामध्ये मी गेल्या 15 वर्षापासून डेंटिस्ट म्हणून कार्यरत आहे. आज आपण रूट कॅनल ट्रीटमेंट या उपचाराबद्दल जाणून घेणार आहोत. यालाच एंडोडोंटिक थेरपीसुद्धा म्हटले जाते. रूट कॅनल उपचार हे एक साधे व सिम्पल ट्रीटमेंट आहे, पण याचं नाव ऐकून लोक घाबरतात, पण याच्यात घाबरण्यासारखं काहीच नाही. उलटा हा ट्रीटमेंट करून होणारा त्रास बंद होतो. थोडक्यात सांगायचं म्हणजे दातांमध्ये कीड किंवा इन्फेक्शन झालं तर दात मुळातून साफ करून घेतला जातो व त्यामध्ये जी पोकळी निर्माण झालेली आहे ती भरून घेतली जाते. रूट कॅनल करा हे डॉक्टर तुम्हाला केव्हा सांगतात की जेव्हा दातांमध्ये इन्फेक्शनमुळे किंवा किडीमुळे तीव्र दात दुखणे, सळका बसणे, गार पाण्याचा त्रास होणे, गोड किंवा बाकी काही खाल्ल्यामुळे तीव्र वेदना होणे व कालांतराने त्यामध्ये इन्फेक्शन अथवा सूज येणे हे काही लक्षणं दिसत असतील तर दात वाचवण्यासाठी रूट कॅनल हा उपचार सांगितला जातो. याचा रूट कॅनलचा उद्देश म्हणजे काय की बऱ्याचदा दात दुखल्यानंतर पेशंट्स हे दात काढायला येतात व दात मुळातून चांगला असतो, फक्त वरती कीड किंवा इन्फेक्शन असते. अशा दाताचं रूट कॅनल ट्रीटमेंट केल्यानंतर तो अनेक वर्ष चिरकाल टिकू शकतो व ते दात काढायची गरज भासत नाही. रूट कॅनल ट्रीटमेंट झाल्यानंतर दात नैसर्गिकरित्या तसाच राहतो व दाताच्या खाण्याची व इतर कार्यक्षमता वाढते. रूट कॅनल आपण सिंगल सेटिंगमध्ये करू शकतो, म्हणजे एकाच दिवशी पूर्ण रूट कॅनल ट्रीटमेंट करून त्याचं माप घेतलं जातं व 3 ते 4 दिवसामध्ये कॅप बसवले जाते किंवा मग रुटीन ट्रीटमेंट ज्यामध्ये की 3 ते 4 वेळेस यावं लागतं.
रूट कॅनलची प्रोसिजर अशी असते की आधी पेशंटला आम्ही ॲनेस्थेशिया देतो. दात बधीर झाल्यानंतर त्यातलं कीड व इन्फेक्शन काढलं जातं व पूर्ण क्लीन झाल्यानंतर त्यामध्ये जी पोकळी निर्माण होते ती भरून घेतली जाते व ती सर्व पूर्ण ट्रीटमेंट भरून झाल्यानंतर त्याचं माप घेऊन नंतर कॅप टाकली जाते. काळानुसार रूट कॅनलच्या ट्रीटमेंटमध्ये नवीन ॲडव्हान्समेंट्स आलेले आहेत, नवीन मशिनरीज आलेल्या आहेत, नवीन टेक्निक्स आलेल्या आहेत. त्यामुळे रूट कॅनल केल्यानंतर दात वाचण्याची शक्यताही 100% असते व याचं रिझल्ट्स अतिशय चांगल्या प्रकारे मिळतात. दातांचे व तोंडाचे आरोग्य राखणे अतिशय महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला दातांची किंवा तोंडाची कसलीही समस्या असल्यास तुम्ही डॉक्टर नाथ डेंटल क्लिनिकमध्ये व्हिजिट करू शकता. आम्ही तुमच्या सेवेसाठी सदैव तत्पर आहोत. धन्यवाद.